विधानसभा निवडणुकीत राजकीय हालचाली वाढल्या असताना सांगलीचे भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आगामी विधानसभा निवडणूक मी लढवणार नसल्याचं जाहीर करीत धक्का दिलाय. निवडणुकीसाठी मी पक्षाकडे तिकीट मागणार नाही. आमचा पक्ष कार्यकर्त्यांच्या संघटनेतून बनलेला आहे आणि त्यामुळे राजकारणातून थांबून संघटनात्मक काम करण्याचा निर्णय घेतलाय असून तशी विनंती मी पक्ष नेतृत्वाला केलेली असल्याचं आमदार गाडगीळ यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनातून स्पष्ट केलंय. मागील 10 वर्षात चांगले विकास कामे करण्याचा प्रयत्न केला, मात्र जे प्रकल्प अपूर्ण राहिले असतील ते पूर्ण करणारच असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. आमदार गाडगीळ यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील. या निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी न मागण्याचा निर्णय मी घेतला आहे. राजकारणात कधीतरी थांबलं पाहिजे या मताचा मी आहे. आमचा पक्ष सामान्य कार्यकर्त्यांच्या संघटनेतून बनलेला आहे. आमच्या संघटनेची कार्यपद्धती प्रथम देश, नंतर पक्ष, सर्वात शेवटी मी अशी आहे. मला पक्षाने दोनदा विधानसभा उमेदवारीची संधी दिली. आता माझ्याऐवजी अन्य कार्यकर्त्यांना संधी द्यावी असं माझं प्रामाणिक मत असल्याचं आमदार गाडगीळ यांनी म्हटलेलं आहे. मी निवडणुकीच्या राजकारणातून थांबतोय, परंतु संघटनात्मक काम तसंच समाजकारण करत राहणार आहे. ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली, त्यांनी मला सांभाळलं, मी त्यांना सांभाळलं, मला इथपर्यंत आणलं. त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी भविष्यातही मी अशाच पद्धतीनं उभा राहणार आहे. सांगलीकर जनतेनं जी मला सेवेची संधी दिली, सांगलीकर जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद भविष्यातही माझ्यावर राहोत असा विश्वास आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केला. Bureau report, SBN Marathi, Sangli.